आपला सातारा न्यूजमध्ये सर्वांचे स्वागत. उंब्रज येथील उड्डाणपुलाच्या मंजुरीत काँग्रेसचे माननीय पृथ्वीराज चव्हाण यांचाही पाठपुरावा महत्त्वाचा होता, असे प्रतिपादन कॅप्टन इंद्रजित जाधव यांनी आज उंब्रज येथे केले. राष्ट्रीय काँग्रेसच्या वतीने उंब्रज येथे मंजूर झालेल्या उड्डाणपुलाच्या यशाबाबत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण केला. यावेळी कॅप्टन इंद्रजित जाधव यांनी त्यासोबत मधुकर जाधव, संजय गाडगे, सुरेश पाटील, वसंतराव पाटील, दुर्गेश मोहिते, कांता साळुंके इत्यादी काँग्रेसचे पदाधिकारी उपस्थित होते.
महाराज की जय! छत्रपती शिवाजी महाराज की जय! छत्रपती शिवाजी महाराज की जय! काँग्रेसचा, भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचा, भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचा मान्य पृथ्वीराज चव्हाण साहेबांचा. छत्रपती शिवाजी महाराज की जय! छत्रपती शिवाजी महाराज की जय! मान्य पृथ्वीराज बाबांचा पृथ्वीराज बाबांचा, मान्य पृथ्वीराज बाबांचा.
राष्ट्रीय काँग्रेस पक्ष उंब्रज यांच्या वतीनं आम्ही सर्वांनी, जिल्हा परिषद गट उंब्रज यांच्या वतीने आम्ही या ठिकाणी एकत्रित झालेलो आहे. याचं कारण म्हणजे जो सध्या आता उड्डाण पूल, सेगमेंटल पूल जो मंजूर झालेला आहे, त्यासाठी सर्व ग्रामस्थ उंब्रज व परिसरातील ग्रामस्थांनी आंदोलन केलं आणि ही जी मागणी होती ही साधारणतः 12 ते 13 वर्षापासून प्रलंबित होती आणि यासाठी जे योगदान किंवा जे आंदोलन ग्रामस्थांनी केलं त्यांचेही सगळ्यांचे आभार या ठिकाणी आम्ही मानण्यासाठी एकत्र आलेलो आहे. त्याचबरोबर आदरणीय पृथ्वीराज चव्हाण बाबा यांनी 2023 साली या फ्लायओव्हर संदर्भातला पाठपुरावा माननीय श्री गडकरी साहेब यांच्याकडे केला होता आणि त्याचे उत्तर देखील गडकरी साहेबांकडनं आलं होतं आणि साधारणतः एस्टिमेट बनवण्याची आणि जी ग्रामस्थांची जी मागणी होती अतिशय कळकळीने स्वतः दिल्लीमध्ये साहेबांशी फोन लावून चर्चा करून या मागणीचा प्रस्ताव त्या ठिकाणी पाठवला होता. तर ज्यांनी या सर्व कामगिरीमध्ये म्हणजे इतर पक्ष, घटक पक्ष सुद्धा असतील, सर्व कार्यकर्ते असतील, सर्व उंब्रजचे ग्रामस्थ आंदोलनात ज्यांनी सहभाग घेतला ह्या उड्डाणपुलासाठी मंजूर होण्यासाठी, त्यांचेही काँग्रेस पक्षाच्या वतीनं मी मनापासून आभार व्यक्त करतो. आणि भविष्यात ज्या कुठल्या योजना असतील किंवा जे कोई कुठलंही काम असेल उंब्रजच्या विकासासंदर्भातलं, त्यासाठी सुद्धा काँग्रेस पक्ष हा नेहमी अग्रेसर राहील, एवढंच मी बोलतो. आणि पुन्हा एकदा माननीय पृथ्वीराज चव्हाण बाबा यांचं मी मनापासून आभार व्यक्त करतो की त्यांनी वेळेत वेळ देऊन या कामाला गती देण्याचं काम केलं. खऱ्या अर्थानं पॉलिटिकल will आपण जर म्हटलं तर बाबांनी जे पत्र दिलं तेव्हापासूनच ह्या कामाला गती आली आणि त्यानंतर ही गती सातत्यानं अशीच पुढं चालत राहावी आणि लवकरात लवकर हा रस्त्याचा मार्ग असेल किंवा ट्रॅफिकची समस्या असेल उंब्रज आणि उंब्रज परिसरातील लोकांना, ती लवकरात लवकर मार्गी लागावी हीच विनंती करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जे भराव पुलाचं पूर्वी काम होतं ते आता उड्डाणपूल दिलं होते. या उड्डाणपूल होण्यामागं काँग्रेस पक्षाचा व आदरणीय पृथ्वीराज चव्हाण बाबा यांचा सिंहाचा वाटा आहे. आज श्रेयवाद चालला आहे, श्रेय कुणी घ्यायचं काय घ्यायचं ते विषय वेगळा आहे, पण यात बाबांचा सिंहाचा वाटा आहे आणि आम्ही त्यात मग घटक पक्ष असतील सगळे बरोबर होते. तर मी माझ्या वतीनं ज्या लोकांनी पूर्वी सगळ्यांनी उपोषणं केली, काय केलं, त्या सगळ्यांचं आणि घटक पक्षांचं आभार मानतो व थांबतो.